उत्कृष्ट कार्य करणाऱ्या शासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांचा सन्मान. शासकीय सेवेत आणि महसूल पंधरवाडा कार्यक्रमाअंतर्गत उत्कृष्ट कार्य करणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांचा सन्मान खालापूर तहसिलदार जितेंद्र इंगळे यांनी केलाय. खालापूर तहसिलदार जितेंद्र इंगळे यांनी खालापूर तहसील कार्यालयाच्या प्रांगणात भारतीय स्वातंत्र्याचा 78व्या वर्धापन दिनानिमित्त ध्वजारोहण केले. सन 2023-24 या वर्षाच्या महसूल पंधरवाडा 2024 अंतर्गत 15 ऑगस्ट 2024 रोजी तहसील कार्यालयाच्या सभागृहामध्ये महसूल संवर्गातील कार्यरत सेवानिवृत्त अधिकारी, कर्मचारी, कर्मचारी अधिकारी संवाद, उत्कृष्ट अधिकारी, उत्कृष्ट कर्मचारी यांचा शाल, श्रीफळ व प्रशस्तीपत्र देऊन तहसीलदार जितेंद्र इंगळे यांनी सत्कार केलाय. त्याचबरोबर महसूल पंधरवाडा सांगता समारंभ देखील संपन्न झालाय. नायब तहसीलदार विकास पवार, निवडणूक नायब तहसीलदार दशरथ भोईर, मंडळ अधिकारी भरत सावंत, मंडळ अधिकारी संदेश पानसरे, अव्वल कारकून अशोक सुसलादे, लेखणीक सारंग राठोड, अविनाश गुर्ले, अमोल वाघ, तलाठी माधव कावरखे, मुगदण कोतवाल रुपाली निधी यांचा सन्मान करण्यात आलाय. यात सारंग राठोड हे गेली 8 वर्ष वेगवेगळ्या तालुक्यातून दरवर्षी सन्मान घेत असून गेल्या वर्षी जिल्हाधिकारी यांनीही जिल्हास्तरीय पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केलाय. तहसीलदार जितेंद्र इंगळे, अप्पर तहसीलदार पूनम कदम, निवासी नायब तहसीलदार सुधाकर राठोड, नायब तहसीलदार विकास पवार, नायब तहसीलदार मिलिंद तिरेकर, नायब तहसीलदार दशरथ भोईर यांच्यासह मंडळ अधिकारी, अव्वल कारकून, तलाठी, महसूल सहाय्यक, कोतवाल व शिपाई, सामाजिक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी चौक प्रतिनिधी अर्जुन कदम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.